नरेंद्र दामोदर दास मोदी आहे. काही उचक्के रोज सकाळी उठून मोदींना प्रश्न विचारतात, पण अशा उचक्यांना उत्तर हे मुंबईच्या जनतेने 2024च्या विधानसभेमध्ये दिलं आणि मुंबई कोणाची याचं उत्तर सातत्याने 2014, 2019 आणि 2024च्या विधानसभेमध्ये मुंबईकरांनी दिलं. अरे मुंबई ही भाजपची, मुंबई ही महायुतीची, मुंबई ही भाजपा शिवसेना महायुतीची. शिवसेना म्हणजे कोणती? हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरेंची शिवसेना, ज्याचे प्रमुख आता कोण आहेत? एकनाथराव शिंदे. हे उत्तर दिलं आणि आज तुम्ही बघू शकता, अनेक वेळा मला आश्चर्य होतं, तुम्ही यांची भाषणं बघा, काय बोलतात. यांच्या भाषणांमध्ये मी तर 100 रुपये द्यायला तयार आहे तुम्हाला. तुम्ही गेली 10 भाषणं काढा आणि विकासावर एक वाक्य दाखवा, एक वाक्य. मुंबईकरांच्या जीवनामध्ये परिवर्तन आणण्याकरता विकासाच्या विजनचं एक वाक्य तुम्ही दाखवा, 100 रुपये माझ्याकडनं घेऊन द्या. बोलतच नाही, बोलूही शकत नाहीत, कारण मराठी माणसाचं बोलताना गिरणगावातला मराठी माणूस हद्दपार कोणी केला हा प्रश्न विचारला तर उत्तर नाही आहे. या दक्षिण मुंबईतला मराठी माणूस तो हद्दपार झाला, कुठे वसई विरारच्या पलीकडे गेला, कुठे कर्जतला त्या ठिकाणी गेला, याचा दोषी कोण आहे याचं उत्तर देऊ शकत नाहीत. पण त्याच वेळी याच मुंबईमध्ये मुंबईतली सगळ्यात मोठी चाळ बीडीडी चाळ, ज्या बीडीडी चाळीत राहणारा माझा मराठी माणूस, त्याच्यावर आलेलं संकट होतं. इतके वर्ष केवळ बिल्डरांच्या दबावाखाली बीडीडी चाळीला तुम्ही त्या ठिकाणी विकसित होऊ दिलं नाही. आम्ही विकसित करून दाखवलं, या देवा भाऊनी विकसित करून दाखवलं.
आज बीडीडी चाळीचा जो प्रकल्प आहे, संपूर्ण एशियातला सगळ्यात मोठा अर्बन रिन्युअलचा प्रकल्प आहे, ज्या ठिकाणी माझ्या मराठी माणसाला 120 फुटाची जागा होती. 120 फुटात राहत असलेला माझा मराठी माणूस आज 540 फुटाच्या घरामध्ये त्या ठिकाणी गेला. आमच्या प्रवीणजीच्या पाठपुराव्यानंतर आता आमच्या अभ्युदय नगरमध्ये राहणारा माझा गिरणी कामगार, माझा मराठी माणूस, माझा त्या ठिकाणी ज्याच्या कष्टावर ही मुंबई उभी राहिली, त्याला देखील या ठिकाणी 550-600 स्क्वेअर फूट जागा आता देण्याचा निर्णय आम्ही केला आणि त्याचंही काम आम्ही करतो. या मुंबईतल्या गिरगावामध्ये ज्यावेळी मेट्रोचं काम सुरू होतं, त्यावेळी गिरगावातल्या मेट्रोमुळे अफेक्टेड लोकांना वाटायचं, आता पुन्हा एकदा आमच्यावर संकट येणार आणि आम्हाला मुंबईतनं हद्दपार व्हावं लागणार. आम्ही निर्णय केला नाही, त्याला या ठिकाणी गिरगावमध्येच आम्ही पुनर्वसित करू आणि त्याच्या पुनर्वसनाच्या इमारती त्या गिरगावातच आम्ही बांधल्या. आज संपूर्ण मुंबईमध्ये सामान्य माणसाच्या घराचा प्रश्न सोडवण्याकरता स्वयं पुनर्विकासाची योजना आपण आणली. आज 1600 प्रकल्प स्वयं पुनर्विकासात निघाले. हजारो हजारो लोकांना आपल्या स्वप्नाचं घर मिळत आहे. आज म्हाडाचे लेआउट हे आपण पुनर्विकसित करतो, त्यातनं मराठी माणसाचं घराचं स्वप्न आपण पूर्ण करतो. सामान्य मुंबईकराला परवडेल असं घर हे देण्याचा प्रयत्न आपण आज या ठिकाणी करतो. माझा सवाल आहे, यातली एक तरी गोष्ट तुम्ही करू शकलात का? याचं उत्तर हे मला विरोधकांनी दिलं पाहिजे. अरे, वर्षानुवर्ष सत्ता तुम्ही हातामध्ये ठेवली, या मुंबईची काय अवस्था केली. आज तुम्ही बघा, मुंबईची आर्थिक राजधानी आहे, ज्या मुंबईमध्ये 2000 सालापर्यंत या मुंबईशी कोणी स्पर्धा करू शकत नव्हतं, कसं 2000 सालानंतर सातत्याने या मुंबईला मागे ठेवण्याचं काम झालं. इन्फ्रास्ट्रक्चर तयार करायचं नाही, परिणाम असा झाला, at the cost of Mumbai, या मुंबईच्या जीवावर बंगलोर मोठं झालं, या मुंबईच्या जीवावर हैदराबाद मोठं झालं. आज IT capital म्हणून ते त्या ठिकाणी मिरवायला लागले. पण बंधू भगिनींनो, चिंता करू नका. गेल्या 10 वर्षामध्ये मोदीजींच्या नेतृत्वात आम्ही अशा प्रकारचं इन्फ्रास्ट्रक्चर तयार केलं की आता देशाचं स्टार्टअप कॅपिटल बंगलोर नाही, ते मुंबई आणि महाराष्ट्र आम्ही करून दाखवलं.
आज देशाचे टेक स्टार्टअप आता मुंबई आणि हैदराबादमध्ये नाही, आज बंगलोर आणि हैदराबादमध्ये नाही, तर ते मुंबईमध्ये, पुण्यामध्ये आणि महाराष्ट्रामध्ये आज या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहेत. आणि पुढचं जे रेव्होल्युशन आहे या देशामध्ये येणारं डेटा सेंटरचं, आज मला सांगताना आनंद वाटतो, गेल्या 5 वर्षामध्ये या महाराष्ट्रामध्ये आम्ही गेल्या 10 वर्षामध्ये एका दशकामध्ये ज्या काही सुधारणा केल्या, आज भारतामध्ये जेवढी डेटा सेंटरची कॅपॅसिटी तयार झाली त्याची 60% कॅपॅसिटी एकट्या महाराष्ट्राने तयार केलेली आहे. पुढचं जे रेव्होल्युशन आहे आर्टिफिशियल इंटेलिजन्सचं, क्वांटम कम्प्युटिंगचं, ते रिव्होल्युशनमध्ये पहिल्या क्रमांकावर माझा महाराष्ट्र असेल. आणि पुन्हा एकदा मुंबईला तीच पोझिशन, त्याचं तेच स्थान परत करण्याचं काम आम्ही त्या ठिकाणी केलं. आज आपण पाहू शकतो, मगाशी अमित साटम म्हणाले, गोष्ट खरी आहे, हे जेवढे प्रकल्प आहेत या एकाही प्रकल्पाची संकल्पना माझी नाही. हे सगळे प्रकल्प 30 वर्ष 40 वर्षापूर्वी संकल्पित झाले, पण दुर्दैवाने ज्यांच्या हाती सत्ता होती त्यांना स्वप्नही बघता येत नव्हते आणि स्वप्न पूर्ण तर करताच येत नव्हते, त्यामुळे यातलं एकही काम ते पूर्ण करू शकले नाहीत. हा कोस्टल रोड असेल, हा अटल सेतू असेल, या ठिकाणी खऱ्या अर्थानं बीडीडी चाळीचं रिडेव्हलपमेंट असेल, या प्रत्येक गोष्टीला 30-30 40-40 वर्ष अवकाश झाला. हे नवी मुंबईचं एअरपोर्ट 90च्या दशकामध्ये आपण त्याचा विचार केला, पण ही प्रत्येक गोष्ट या ठिकाणी होऊ शकली ती मोदीजींचं सरकार आल्यानंतर आणि या महाराष्ट्रामध्ये आपलं महायुतीचं सरकार आल्यानंतर. आज आपण बघा, धारावीच्या संदर्भात राजीव गांधी 84 साली बोलले, निवडणुकीत पाणी पाजायचं म्हणून थोडं पिऊन घेतो. 85 साली धारावीच्या संदर्भात राजीवजी बोलले, 85 पासून 2014 पर्यंत धारावीचं काही होऊ शकलं नाही. पण आज जगातला सगळ्यात मोठा स्लम रिडेव्हलपमेंटचा प्रोजेक्ट हा धारावीचा प्रोजेक्ट आता सुरू झालेला आहे. आणि धारावीकरांनो, मी तुम्हाला सांगतो, 10 लाख लोकांना घर हे आम्ही या धारावीच्या प्रकल्पात देतो आहोत, 10 लाख लोकांना. आणि जेवढे एलिजिबल आहेत या प्रत्येकाला धारावीमध्येच घर आम्ही देणार आहे. पण पहिला प्रकल्प असा आहे की जो एलिजिबल नाही त्यालाही घर देण्याचा निर्णय आपण केला, कारण आपल्याला माहिती होतं याला इनएलिजिबल ठरवून इथनं जर बाजूला काढलं तर बाजूला तो झोपडपट्टीच तयार करेल, त्याच्याकडे दुसरा पर्याय नाहीये. त्यामुळे प्रत्येकाला घर देणारा. आणि हे करत असताना आम्ही विचार केला की धारावी ही केवळ एक निवासी वस्ती नाहीये, एक इकॉनॉमिक पॉवर हाऊस आहे. आज त्या ठिकाणी पोल्ट्रीचं काम असेल, त्या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारे लेदरचं काम असेल, त्या ठिकाणी फूड इंडस्ट्री असेल, त्या ठिकाणी स्मॉल स्केल इंडस्ट्री असेल, इतकी मोठी इंडस्ट्री आहे. अरे तुम्हाला जे पाहिजे ते त्या ठिकाणी बनवून मिळतं. अशा प्रकारची धारावी आहे, अशा प्रकारचे त्या ठिकाणी कलाकार लोक राहतात, अशा प्रकारचे कारीगर राहतात. आणि म्हणून निर्णय केला की या धारावीतली ही जी इंडस्ट्री आहे ही पण बाहेर जाणार नाही. धारावीच्या इंडस्ट्रीला धारावीमध्येच आम्ही जागा दिली, चांगल्या पद्धतीनं त्यांना या ठिकाणी अनऑर्गनाइज सेक्टरमधनं ऑर्गनाइज सेक्टरमध्ये आणलं आणि 5 वर्षाकरता सर्व प्रकारचे टॅक्सेस हे आम्ही त्या ठिकाणी माफ करून टाकले. त्यामुळे पुढच्या काळामध्ये धारावीमध्ये एक मोठी इंडस्ट्री आपल्याला तयार झालेली दिसेल. सामान्य माणसाच्या जीवनामध्ये परिवर्तन घडवण्याचं काम आम्ही केलं. आज आपण पाहू शकतो या ठिकाणी मेट्रोचं जाळं आपण तयार केलं. 15 वर्षात 11 किलोमीटर आणि 10 वर्षामध्ये 354 किलोमीटर हा फरक आहे. हे परिवर्तन आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि आता 30 तारखेला माननीय मोदी साहेब ज्यावेळी अंडरग्राऊंड मेट्रो जी आहे ती आपल्या कफ परेड पासून सुरू करतील, ती देखील एशियातली सगळ्यात मोठी सिंगल लाईन असणार आहे अंडरग्राऊंडची. आपण कनेक्टिव्हिटीचा विचार करा, आपण कोस्टल रोड केला, आता आपण बांद्र्यावरनं वर्सोव्याचा रोड करतोय, वर्सोव्यापासनं भाईंदर पर्यंत आपण रोड करतोय, भाईंदरच्या उत्तनपासनं विरारपर्यंत रोड आपण करतोय. म्हणजे मुंबईकरांकरता हे का महत्वाचं आहे, तर मुंबईची 60% मुंबईचं ट्रॅफिक हे वेस्टर्न एक्सप्रेसवेवरनं जातं, 60%. आणि या वेस्टर्न एक्सप्रेसवेला पर्यायी कोस्टल रोड हा पूर्ण भाईंदर पर्यंत आणि मग पलीकडे आपण वसई विरार पर्यंत तो देतो आहोत. त्यामुळे मुंबईचं जे स्वप्न आपण बघितलेलं आहे की मुंबईतल्या कुठल्याही भागातनं कुठल्याही भागात जायचं असेल तरी 59 मिनिटाच्या आत व्यक्ती पोचला पाहिजे, अशा प्रकारचं मुंबईचं अर्बन प्लॅनिंग हे आपण या ठिकाणी केलेलं आहे. मुंबईकरांचं अर्ध आयुष्य हे रस्त्यावर जातं, नाही तर ट्रेनमध्ये जातं, त्याला कुठेतरी चांगल्या प्रकारे सुविधा मिळाल्या पाहिजेत, हा आपला प्रयत्न आहे. आज आपण जे बोगदे तयार करतोय, ईस्ट वेस्ट कनेक्टिव्हिटीचे आपले बोगदे असतील की ज्याच्यातनं आपल्याला कल्पना आहे की ठाण्यापासनं तर अगदी बोरीवलीपर्यंत बोगद्यातनं आपल्याला येता येईल. 1.5 तासाचा जो प्रवास आहे हा प्रवास 20 मिनिटाचा प्रवास आपण त्या ठिकाणी करणार आहोत. असे अनेक कार्यक्रम आपण हातामध्ये घेतलेले आहेत. या मुंबईच्या सामान्य माणसाच्या जीवनामध्ये एक कनेक्टिव्हिटी ही आपण त्या ठिकाणी देतो. मुंबईची जी आपली सबर्बन रेल्वे, आपली लोकल आहे, मी मोदी सरकारचे आभार मानेन. या लोकलच्या दरवाजातनं पडून कित्येक लोक मरायची आणि दरवेळेस चर्चा व्हायची की याच्यावर काय उपाय आहे, पण उपाय होत नव्हता. आता मोदी सरकारने हा निर्णय घेतला की आम्ही नवीन ट्रेन आणणार, बंद दरवाजाच्या ट्रेन आणणार, एसी ट्रेन आणणार. म्हणजे जसं आपण मेट्रोमध्ये फिरतो, मेट्रो सारखीच ट्रेन ही आता लोकलला असेल, पण तिकीट मात्र वाढणार नाही. आज जे तिकीट आहे त्या तिकिटामध्येच आपल्याला त्या ठिकाणी ही एसी ट्रेन यात मिळणार आहे. बंधू भगिनींनो, आपण आज MMR रिजनमध्ये तिसरी मुंबई करतोय, वसई विरारकडे चौथी मुंबई करतोय. या मुंबईला अफोर्डेबल करण्याचा प्रयत्न करतोय. वाढवण सारखं बंदर झाल्यानंतर पुढचे 100 वर्ष या महाराष्ट्राला आणि मुंबईला एक मॅरिटाईम ताकद म्हणून कोणी आपला मुकाबला करू शकणार नाही, अशा प्रकारचं जगातलं पहिल्या 10 बंदरातलं बंदर हे आपण वाढवणमध्ये या ठिकाणी तयार करतो. एक प्रकारे we are reimagining Mumbai. आम्ही मुंबई रिइमॅजिन करतोय आणि काही लोक फक्त खुर्ची रिइमॅजिन करतायत. जे खुर्ची रिइमॅजिन करतायत त्यांना सांगू देऊ इच्छितो, ती खुर्ची तुम्हाला मिळणार नाही, ती खुर्ची कार्यकर्त्यालाच मिळेल, ती खुर्ची मुंबईकरालाच मिळेल, ती खुर्ची मुंबईचं हित साधणाऱ्यालाच मिळेल. मुंबईच्या महानगरपालिकेला भ्रष्टाचाराच्या गदारोळातनं बाहेर काढणारा व्यक्तीच आता मुंबईचा महापौर होईल, हा विश्वास मी तुम्हाला देतो.
खरं म्हणजे जर यांना आम्ही प्रश्न विचारला तर हे उत्तर देऊ शकत नाही. अरे, तुमची आवश्यकता कधी असते? सामान्य माणूस दुःखात असतो तेव्हा तुमची आवश्यकता असते. या कोविडच्या काळामध्ये ज्यावेळेस सामान्य माणसं मरत होती, ज्यावेळी सामान्य माणसांना बेड मिळत नव्हती, जेव्हा त्यांना ऑक्सिजन मिळत नव्हतं, ज्या काळामध्ये हजारो कोटी रुपये आपल्या तिजोरीत ठेवलेली मुंबई महानगरपालिका, ज्या महानगरपालिकेचे 70,000 कोटी रुपयाच्या ठेवी होत्या, त्या महानगरपालिकेकडनं केवळ एवढीच अपेक्षा केली होती, तेव्हाच्या सत्ताधाऱ्याकडनं एवढीच अपेक्षा केली होती, तुमच्याकडे पैसा आहे, तुम्ही त्या ठिकाणी व्यवस्था उभ्या करा, सामान्य माणसाला ऑक्सिजन द्या, त्याला बेड उपलब्ध करून द्या. पण त्याच्याही मध्ये यांनी आपल्या नातेवाईकांना कंत्राट दिली आणि यांच्या नातेवाईकांना माणसं मारली, माणसं मारली. मी म्हणत नाही, तुम्ही ईडीची चार्जशीट बघा. जे डॉक्टर नव्हते त्यांना डॉक्टर दाखवलं, जे कंपाऊंडर नव्हते त्यांना कंपाऊंडर दाखवलं, ज्यांना नर्सिंगचं ट्रेनिंग नव्हतं त्यांना नर्सेस दाखवलं आणि त्यांना त्या ठिकाणी उभं करून त्यांच्या माध्यमातून हजारो रुपये, लाखो रुपये, करोडो रुपये त्या ठिकाणी लाटले. आणि परिणाम काय झाला? माझा आम मुंबईकर हा पटा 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 त्या ठिकाणी मेला. अरे, जनावरासारखा माझा मुंबईकर मेला, पण माझ्या मेलेल्या मुंबईकराच्या टाळूवरचं लोणी खाणारे हे नालायक यांनी त्या मुंबईकराचं ते शव ज्या बॉडी बॅगमध्ये न्यायचं त्या बॉडी बॅगमध्ये ही घोटाळा केला. हे कफन चोर या ठिकाणी आम्हाला काय सांगणार? हे कफन चोर, ज्यांनी कफनमध्ये चोरी केली, हे कफन चोर कोणत्या तोंडानं मुंबईकरांपुढे येत आहेत, हा माझा सवाल आहे. आणि म्हणून काळजी करायचं कारण नाही आहे. मी तुम्हाला विनंती करण्याकरता आलो आहे. आता मुंबईमध्ये आपल्याला घरोघरी जायचं आहे, आपण काय केलं हे सांगायचं आहे, यांची कर्तृत्व ही सगळ्यांपुढे आणायची आहे. आणि एकदा यांची कर्तृत्व लोकांपुढे आली तर आपल्याला मतही मागण्याची जबाब आवश्यकता नाही. लोक यांना घरी बसवल्याशिवाय राहणार नाहीत. आणि म्हणून आज या विजय संकल्प मेळाव्याच्या माध्यमातनं हा संकल्प करा की आम्हाला मुंबईमध्ये महायुतीचा महापौर बसवायचा आहे. याकरता नाही की मुंबई सोन्याचं अंड देणारी कोंबडी आहे, तर याकरता की या मुंबईने या देशाला आणि या महाराष्ट्राला इतके वर्ष या ठिकाणी उभं केलेलं आहे, याला मोठ्या प्रमाणात पैसा दिलेला आहे, रिसोर्सेस दिलेले आहेत. या मुंबईला परत करण्याची वेळ आलेली आहे आणि ते परत करण्याचं काम भाजपा महायुतीचं सरकार या महानगरपालिकेच्या माध्यमातून केल्याशिवाय राहणार नाही.
बंधू भगिनींनो, आज हा संकल्प घेऊन आपण घरी जावं एवढीच आपल्याला विनंती करतो आणि माझं बोलणं संपवतो. आणि जाता जाता अमितचं मनापासून अभिनंदन करतो आणि माझं बोलणं संपवतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
Mike mike.
कृपया आपण राष्ट्रगीतानंतरच इथून जायचंय. आपल्या देशाचे लाडके पंतप्रधान आदरणीय श्री नरेंद्र मोदीजी यांचा उद्या वाढदिवस आहे. आपल्या तमाम मुंबईकरांच्या वतीने आपण त्यांना या ठिकाणी शुभेच्छा देतोय. कॅप्टन सेल्वन हे आपला पुष्पगुच्छ, पुष्पहार, त्यांची एक आपली वेगळी पद्धत आहे. ते आदरणीय देवेंद्रजींचं त्या त्यांच्या मोठ्या पुष्पहाराने स्वागत करतायत. जोरदार टाळ्या वाजवून आपण शुभेच्छा द्यायच्यात. कॅप्टन सेल्वम सर्व मान्यवर नेत्यांचे या ठिकाणी स्वागत करतायत. आदरणीय पंतप्रधानांना आपण उद्याच्या वाढदिवसाच्या शुभेच्छा देऊ. आपण राष्ट्रगीतासाठी आपल्या जागेवर उभं राहायचंय.
जनगण मन अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता. पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंगा. विंध्य हिमाचल यमुना गंगा उच्छल जलधि तरंगा. तव शुभ नामे जागे, तव शुभ आशिष मागे, गाहे तव जय गाथा. जनगण मंगलदायक जय हे भारत भाग्य विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
भारत माता की, भारत माता की. या आपल्या आजच्या कार्यक्रमाला
पालखीला नाचन गुलाल उधळून चैताचे महिन्यान ग, चैताचे महिन्यान गाय तुझ्या देऊला साजते, गुलाले डोंगरान ग, गुलाले डोंगरान.
तुमच्या आमच्या मुंबईची संस्कृती कोळी बांधवांनी या ठिकाणी आपलं नृत्य सादर केलंय. जोरदार टाळ्या त्यांच्यासाठी आपण वाजवायच्यात. आणि त्यांनी खरोखर पालखीला नाचवीन जे शब्द म्हणालेत, होय, आपण विजयाची पालखी नाचवणार आहोत 4 महिन्यानंतर, म्हणून त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या वाजवा. या ठिकाणी मी पाहतोय मधुरा वेलणकरजी या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. मी आपलं देखील स्वागत करतो. पुन्हा एकदा आपल्या या सभागृहामध्ये थोड्या वेळानं आता कुठेही जागा शिल्लक राहणार नाही, एवढी या ठिकाणी आता गर्दी होत आलेली आहे. अनेक कार्यकर्ते हे थोड्याच वेळात या ठिकाणी पोहोचतील.
हमारी एकता को ही देश की ढाल बनाना है। हमें याद रखना है, अगर हम बटेंगे।